नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पाऊस पडला की त्याचबरोबर येतात तर ती आजारपणं. तर असाच सर्दी खोकल्यावर एकदम गुणकारी असं आलेपाकच्या गोळ्या बनवत आहे. आलेपाकची वडी जी आहे ती लहान मुलं खात नाहीत, त्यामुळे मग अशी छोटीशी गोळी बनवली की मग पटकन तोंडात टाकताच विरघळते. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम प्रमाणात आलं घेतलं आहे. आलं स्वच्छ धुवून मग त्याचं वरचं साल जे आहे ते खरवडून काढलेलं आहे. तर आता आलं जे आहे ते सुरुवातीला आपण चिरून घेणार आहोत. तर आलेपाक बनवताना शक्यतो कोवळं आलं वापरायचं, म्हणजे मग आलेपाक खूप जास्त तिखट होत नाही. तर आता काय करायचं आहे, एका वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं. तर एक वाटीभर इतकं आलं मी चिरून घेतलेलं आहे. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ज जेवढं बारीक होईल तेवढी याची पेस्ट करून घ्यायची आहे. जर गरज वाटलीच तर तीन ते चार चमचे इतकं पाणी घालू शकता. तर एकदम बारीक अशी आल्याची पेस्ट इथे मी करून घेतली आहे. त्यानंतर गॅसवर एक जाड तळाची कढई ठेवायची आहे किंवा इथे तुम्ही नॉनस्टिक कढईसुद्धा वापरू शकता. कढईमध्ये दोन मोठे चमचे इतकं साजूक तूप घातलेलं आहे. तूप चांगलं वितळून घेतलं की आपण जी आल्याची पेस्ट करून घेतली आहे ती यामध्ये घालायची आहे. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. नंतर मग आपण मीडियम हीटवर आलं तुपावर थोडंसं परतून घेणार आहोत, म्हणजे मग यातला पाण्याचा अंश जो आहे तो पूर्णपणे नाहीसा होईल. तर साधारणतः तीन ते चार मिनटं झालेली आहेत. सतत हलवत बऱ्यापैकी यातील पाण्याचा अंश जो आहे तो कमी झालेला आहे. तर आता आपण यामध्ये एक वाटी साखर घालणार आहोत. ज्या वाटीने आपण आलं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी इतकी साखर घातलेली आहे. किंवा इथे तुम्ही सा साखरेऐवजी गूळसुद्धा घालून बनवू शकता, पण गुळामुळे आलेपाक बऱ्याचदा लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा मी आलेपाक बनवते तेव्हा साखरेचाच बनवते. साखर यामध्ये घातली की साखरेमुळे याला बऱ्यापैकी पाणी सुटतं. तर गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम ठेवून पूर्णपणे हे आटवून घेणार आहोत. चांगला असा घट्टसर गोळा होईपर्यंत सतत हलवत राहायचे. आता तळाशी अजिबात लागणार नाही याची फक्त काळजी घ्यायची आहे. तर बघू शकता मिश्रण जे आहे ते आटायला सुरुवात झालेली आहे. साखर घातल्यापासून आत्तापर्यंत चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आलेपाकचं मिश्रण आटवून होईपर्यंत ज्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेणार आहे त्याला थोडंसं तूप लावून घेणार आहे. कारण की काय होतं, हे जे मिश्रण आहे ते चिकटसर असतं, त्यामुळे ते ताटाला तसंच चिकटून राहतं. त्यामुळे आधी मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रणाचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर हे जे मिश्रण आहे ते कढईपासून वेगळं होतंय. तर आता आपण यामध्ये पुन्हा एकदा एक ते दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. तूप घातलं की गॅसची फ्लेम ही एकदम लो करून मिश्रण आटवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी जी आहे ती आपण शिरा जसा असतो अगदी त्याप्रमाणे ठेवायची आहे. तर बघू शकता तूप घातलं की मिश्रण अजिबात कढईला चिकटून राहिलेलं नाही आहे. एकदम सिल्की आणि स्मूथ असा गोळा तयार झालेला आहे. या स्टेपला तुम्ही आवडत असल्यास वेलची किंवा जायफळ पूडसुद्धा घालू शकता. तर आता आपण गॅस बंद करून तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. मिश्रण ताटामध्ये काढून पूर्णपणे कोमट होई करून घ्यायचं आहे. आलेपाकचं मिश्रण थोडंसं कोमट आहे तोवरच याच्या गोळ्या बनवायला घेणार आहोत, कारण पूर्णपणे जर हे मिश्रण थंड झालं तर गोळ्या बनवायला जड जातं. तर एकदम छोट्या छोट्या याच्या गोळ्या आपण करून पिठी साखरेमध्ये घोळून घेणार आहे. म्हणजे मग हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास एकमेकांना चिकटत नाहीत. तर बघू शकता दिसायला किती सुंदर अशा दिसत आहेत या आलेपाकच्या गोळ्या. वाटतच नाही की आलेपाकच्या गोळ्या आहेत ते. तर सगळ्या आलेपाकच्या गोळ्या बनवून मी घेतलेल्या आहेत. सगळ्या गोळ्या बनवून झाल्या की हवाबंद डब्यामध्ये अगदी महिनाभरासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. अगदी पाच ते सहा वर्षांची मुलं असतील तर एक गोळी त्यांच्यासाठी पुरेशी आहे. सर्दी असेल, खोकला असेल, अगदी चुटकीसरशी निघून जातो. तर एकदा अशा पद्धतीने आलेपाकच्या गोळ्या बनवून बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.